नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सत्तार नाहीच बेळगाम वक्तव्य आणि वादग्रस्त प्रकरणे नडली. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विरोधक स्वपक्षीय आणि मित्रपक्षाच्या नेत्याबाबत केलेली बेळगाम विधाने आणि मंत्रिपदाच्या काळातील वादग्रस्त प्रकरणे यामुळे कसेबसे निवडून आलेल्या अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद नाकारणं दूर ठेवण्यात आलं आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने अब्दुल सत्तार अस्वस्थ असले तरी तुर्तास सत्तार यांच्यासमोर इतर कुठलाही पर्याय नसल्यामुळे ते योग्य संधीची वाट पाहतील आणि स्वभावाला साजेसे असे राजकारण भविष्यात करतील असं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांच्याही मंत्रिमंडळात मंत्री राहिलेल्या अब्दुल सत्तार यांना यांना यावेळी मात्र सत्तेपासून दूर ठेवले आहे. निवडणूक निकालानंतर सत्तार नको अशी भूमिका भाजपने आणि शिवसेनेतील काही नेत्यांनी घेतल्याने सत्तार यांचा पत्ता कापला जाणार हे निश्चित होते. आज ते अधिकृतरित्या समोर आले एवढेच. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपने प्रारंभापासून सत्तार यांच्या विरोधात खुलेआम दंड ठोपरले. भाजपने निवडणुकीत उघड उघड शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराला मदत केली. परिणामी सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून अवघ्या चोवीस मतांनी त्यांचा विजय झाला. त्यांच्या या विजयावरही विरोधकांनी संशय घेत न्यायालयात धाव घेतली, तयारी चालवली. याशिवाय महिनाभरात अब्दुल सत्तार यांच्याशी संबंधित अनेक जुनी न्यायालयीन प्रकरणे नव्याने समोर आली. शिवाय कायम वरिष्ठ नेत्याबद्दल चुकीची विधाने करणे, आपले राजकीय वर्चस्व आणि अस्तित्व दाखवण्यासाठी पक्षातील नेत्यांना कमी लेखणे असा प्रकार सत्तार यांच्याकडून वारंवार घडत गेले. मित्रांनो, याच प्रकरणामुळे अब्दुल सत्तार यांना सत्तेपासून दूर ठेवण्यात आलं आहे का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.